आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, भेंडी, कोथिंबीर, सूर्यफूल आणि हिरवी मिरची बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून गव्हाचे भाव पुन्हा स्थिरावलेत. सणासुदीमुळे गव्हाला मागणी वाढतीये, त्यामुळे दराला आधार मिळतोय. सरकारने गव्हावरील स्टॉकची मर्यादा कमी केली, त्यानंतर क्विंटल मागे 30 ते 50 रुपयांची नरमाई आली होती. परंतु मागील 2 आठवड्यांमध्ये काही बाजारात दर काहीसे सुधारलेले देखील पाहायला मिळाले. सध्या गहू 2400 ते 2900 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेदरम्यान विकले जात आहेत. सध्याचे दर आणखी काही आठवडे कायम राहतील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात भेंडीला चांगला उठाव आहे. भेंडीची आवक मात्र मर्यादित असल्याचं व्यापारी सांगतायत. भेंडी पिकाला मागील 15 दिवसांमध्ये झालेल्या पावसाचा फटका बसतोय, त्यामुळे बाजारातील आवक कमी आहे. सध्या भेंडीला प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3000 रुपये दर मिळतोय. भेंडीची आवक राज्यातील पुणे, मुंबई, नाशिक आणि नागपूर बाजारातच काहीशी अधिक दिसतीये. इतर बाजारांमध्ये आवक 100 क्विंटलपेक्षा कमीच आहे. बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे भेंडीचे दर आणखी काही आठवडे टिकून राहतील असा अंदाज भेंडी बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मागील 3 आठवड्यांमध्ये कोथिंबीरीच्या भावात काहीशी घट दिसून आली होती, मात्र गेल्या आठवड्याभरात कोथिंबीरीचे दर स्थिरावलेत. बाजारातील आवक वाढली तरी मागणीपेक्षा अतिरिक्त पुरवठा मर्यादित आहे, त्यामुळे दर टिकून असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या बाजारात कोथिंबीर प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3500 रुपयांच्या दरम्यान विकली जाते, तर प्रतिजुडी 5 ते 7 रुपयांच्या दरम्यान शेतकऱ्यांना भाव मिळतोय. कोथिंबीरीला बाजारात चांगली मागणी राहील, त्यामुळे कोथिंबीरीचे दर काहीसे टिकून राहतील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. बाजारात सध्या सूर्यफुलाची आवक कमीच आहे, तरीही दर दबावातच आहे. देशात सूर्यफुलाचं उत्पादन कमी राहिलं, पेराही कमीच होता, मात्र सूर्यफूल तेलाची वाढती आयात आणि देशात पेंडीला कमी उठाव यामुळे दरात नरमाई दिसून आली. सूर्यफुलाचे भाव सध्या बाजारात प्रति क्विंटल सरासरी 4700 ते 5500 रुपयांच्या दरम्यान आहेत. तर सूर्यफुलाला केंद्राने 2024-25च्या हंगामात 7280 रुपये हमीभाव जाहीर केला होता, म्हणजेच हमीभावापेक्षा दर खूपच कमी आहेत. सूर्यफुलाच्या दरावर आणखी काही आठवडे दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक पुन्हा मर्यादित झाली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाचा फटका मिरची पिकाला बसला. अनेक भागात पिकाचं मोठं नुकसान झालं, त्यामुळे हिरव्या मिरचीची बाजारातील आवक कमी झाली आहे. आजही अनेक बाजारातील आवक 50 क्विंटलच्या दरम्यान आहे, तर दुसरीकडे हिरव्या मिरचीला उठाव चांगला आहे, याचा आधार मिरचीला मिळतोय. सध्या राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी 3500 ते 4000 रुपये दर मिळतोय. बाजारातील आवक आणखी काही आठवडे मर्यादित राहून दर टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.